शिवकालीन विविध मैदानी खेळांचा सहभाग असणारा नांदेडचा महासंस्कृती महोत्सव सुरू झाला आहे. आपले वेगळेपण जपणारा हा महोत्सव राज्यातील लोकप्रिय कलाकारांसोबत स्थानिक कलाकारांना देखील व्यासपीठ उपलब्ध करून देणारा आहे. कला, क्रीडा, सांस्कृतिक कार्यक्रमाचे साक्षीदार होण्याचे निमंत्रण जिल्हा प्रशासनाने नागरिकांना दिले आहे. या महासंस्कृती महोत्सवात शिवकालीन विविध मैदानी खेळाचे आयोजन पोलीस कवायत मैदानावर करण्यात आले होते. यावेळी सादर केलेल्या वेगवेगळ्या प्रात्यक्षिकांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.